जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ आपण याच्यासाठी बनवतोय की आपल्याला आता खूपच काम करायचं आहे आणि आपल्याकडे काय कोण माणसं नाही, कोण साथीदार नाही, कोणच नाही. जे काही आहे ते आहेत, थोडेफार लोक आहे, मित्र आहे, घरचे आहे, जे आपल्याला सपोर्ट करतात. तर मित्रांनो, मला फक्त हेच सांगायचं आहे की तुम्ही सुद्धा मला सपोर्ट करा आणि मला या निवडणुकीमध्ये खूपच गरज आहे तुमच्या लोकांची, तुमच्या सपोर्टची, तुमच्या मतांची. कारण की आपल्याकडे काय पैसा वगैरे नाही आहे की आपण पैसा देऊन वाटा. आपण फक्त हीच अपेक्षा करतो की तुम्ही तर मित्रांनो, तुमची साथ हवी आपल्याला, तुमचा सपोर्ट असू द्या आणि हीच अपेक्षा करतो मी तुम्ही लोकांनी भरपूर जेव्हा निवडणूक येतील तेव्हा प्लीज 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 मतं करा मला. मी काय अपक्ष उमेदवार आहे, तर माझा अजून काय ठरलं नाही आहे की कुठलं चिन्ह आहे, हे सगळं तुम्हाला मी अपडेट करत राहणार. तर दादांनो, प्लीज प्लीज सपोर्ट करा आणि प्लीज मला या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा प्लीज मला फेसबुकवर. आणि काय सांगू.